जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. पावसाचा खंड यातून शेतपिकाचं नुकसान झाल्यापोटी चौतीस जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढण्या काढल्या होत्या आणि अधिसूचनेनुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात हे पैसे जमा झालेले, तर काही जिल्हे अद्याप वेटिंगवर येते. या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहेत, कशा प्रकारे याची तरतूद करण्यात आलेली या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, चॅनल नवीन आहे, नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना चौतीस जिल्ह्याच्या अधिसूचना निघाल्या होत्या. अधिसूचनेनुसार पंचवीस टक्के अग्रीमचा pik vima शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच वर्ग करणं अपेक्षित होता, परंतु काही जिल्ह्याचा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करण्यात आला. यामध्ये हिंगोली जिल्हा अद्याप पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करण्यात आला नाही, तर पुणे जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरू झालेले. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. अधिसूचनेनुसार शेतकऱ्यांचे पन्नास पंचावन्न टक्के एवढं नुकसान झालं अशा प्रकारे जिल्हा कृषी जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. त्यानंतर जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पण एकोणसत्तर टक्के नुकसान झालं अशा प्रकारे दाखवण्यात आलं होतं. तर pik vima कंपनीचं म्हणणं आहे की आम्ही पन्नास टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे, म्हणजे या शेतकऱ्यांना पंचवीस पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करू अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. परंतु pik vima कंपनीने कोणत्याच प्रकारचा pik vima वाटप करण्यात आला नव्हता. pik vima कंपनीने सरळ सरळ जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या डोक्यावर हे खापर फोडलं. जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी हा pik vima वाटप करून दिला नाही अशा प्रकारच्या याच्या माध्यमातून प्रतिक्रिया आल्या. परंतु जिल्हा अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की शेतकऱ्यांना सरसकट पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima द्या आणि जास्त प्रमाणात वाटप करा अशा प्रकारची ही मागणी होती. आणि मात्र हे कोणत्याच प्रकारचा pik vima हा वाटप करण्यात आला नाही. याच्यात काय तोडगा निघते हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सध्या तरी pik vima कंपनीची जे आहे ते स्थगिती दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे लवकर जमा होणार नाहीत. याच्यात काय तोडगा निघाल्याच्या नंतर हे पैसे जमा होतील. आता मित्रांनो, पुणे जिल्ह्यात सुद्धा असंच वातावरण होतं, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नव्हते. मात्र पुणे जिल्ह्यात आता नऊ जिल्ह्या नऊ तालुक्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, एक लाख पंचवीस हजार सहाशे शेतकरी यामध्ये बाधित होते पुणे जिल्ह्यातील. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता नुकसान भरपाई जवळपास बेचाळीस कोटी तेरा लाख नऊ नऊ हजार रुपयाची वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये जुन्नर तालुक्यातून जवळपास सत्तावीस हजार सातशे त्र्याण्णव एवढे शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यासाठी जवळपास तेरा कोटी पंच्याऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाची निधी ही मंजूर करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर शिरूरमधून जवळपास चोवीस हजार पाचशे तेहतीस एवढे शेतकरी बाधित होते आणि या शेतकऱ्यांसाठी चार कोटी सत्त्याण्णव लाख एकोणतीस हजाराची निधी मंजूर करण्यात आलेली आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता मित्रांनो, बारामती जिल्ह्यात जवळपास एकोणीस हजार चारशे तीस एवढे शेतकरी बाधित आहेत. या शेतकऱ्यासाठी सहा कोटी एकोणचाळीस लाख सॉरी सहा कोटी एकोणऐंशी लाख पन्नास हजार एवढी निधी मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर क त्यानंतर खेडमधील जवळपास पंधरा हजार तीनशे प पस्तीस शेतकरी यामध्ये बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांना सहा कोटी साठ लाख एकतीस हजार रुपयाची निधी मंजूर करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होण्याकरता डीपीटी अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या दोन्ही जिल्ह्यातील आपण अपडेट घेतलं. नक्कीच इतर जिल्ह्यातून सुद्धा आपण अपडेट घेत राहू. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.